ती बी जाती ती बाटली द्या की. आपली
साक्षी, जेवाय ये ना.
आता आला का घरी? आता यायचं सुधरायला घरी? हा, सकाळपासून हाका मारायला होते, जेवाया जेवाया.
काम होतं थोडं गावामध्ये, गावामध्ये काम होतं.
हा, काम होत. आता बसला की मोबाईल डोचत. हा, मी बा हाक किती मारायला होते, या जेवाय जेवाय या.
बरं बरं, दे जेवाय, भूक लय लागली आता.
आता नाही देणार एवढं दळण उद्या.
तशी काय करतेस का?
हा, मगापासून हाका मारते तेव्हा येत नाही. काम करायला माणूस त्याला बी हे करता, स्वतः तर करायचं नाही काय काम.
जेव्हा जेव्हा जे म्हणून तेव्हा दे जा.
जाऊ दे, खावा जेवारी.
आता हा जेवाय केव्हा येणार का?
घ्या तुम्हीच हातानं.
कोण?
तुम्ही मी म- मी सकाळी किती बोलवायला होते, जेवाया जेवाया, का आलं ना
काम काम होत थोडं, समजून घ्यायचं का?
मोबाईल मध्ये तोंड तुमचं. आता नाही, तुम्ही बी समजून घ्या, मी काम करायले, दळण करायले,
काय समजून घेऊ?
दळण करायले.
माझ्या पोटात आग पडली, कावळे वाटायला लागले तुम्हाला.
मग खावा केव्हा का तिथं आहे दूध खावा.
मग किती वार की
नाही मी वाढणार एवढं उद्या माझं,
हा ठीक आहे.
एवढं उद्या म्हणायले.
मारतेस का काय?
मारते
हा
मी कशाला मार, तसं तोंड ते करू नका.
एवढं जेवायला खायला एवढी माया आहे ना का माझी? हा
तुमचे मला तुम तुम्हाला येत नाही का माझी माया?
येते काय आता?
हं?
मग आता आलोय की जेवाय, देवा जेवाय, मला मरणाची भूक लागली.
नाही घ्या.
दे
आता एवढं दळण केलंय मी, दळण ठेवून यायचं ज्या- गिरणीत.
तुला दे मग. तुला ते म्हणलं ऐकू का? हो, जेवण करतो आणि दळण दळण हे समजा ठेवून येतो.
नाही, ठेवून यायचं आता लगेच, पुन्हा जेवायचं.
कवा
हा, काम करायचं आधी, पुन्हा जेवायचं.
दे.
नाही घ्या.
तुला दे म्हणलं ऐकू येतंय का? मला राग आणू नको बरं का. आणि राग जर आला तर लय बेकार होईल मग.
राग तर आला लगेच.
हां, माझं पण एकदा राग जर आला तर मग मिटलं.
बाबा माय
दे जेवाय, दे दे लवकर दे.
देव लागल की लय हात
ती मला भूक लागली आहे.
खायला येत नाही हाताने घेऊन
वाला आणि तुला काय, तू कसं आहेस?
तुम्हाला.
हा
तू कशाला आहे?
दे सतरा वेळेस
सकाळपासून हाक मार द्यायचं नाही कळत. हा
मग येतो म्हणलं होतं ना, थोडं काम बिम असतं याला.
काय?
काय कुठं नाही का कुणी केलं येतं?
हा
भाजी नाही का ना आता?
नाही भाजी खावा भाकर नुसती
दे बाई.
खावा भाकर.
मी भाकर कशी खाऊ?
धरा. नुसती भाकर कशी खाऊ. बस का?
बा बस झालं.
खावा. सकाळपासून बोलत येत ना.
तुम्हाला तुला जेवायचं?
मी जेवले मग, तुमची कशा वाट बघू मी.
आता ही इथं फुफुटा उडून जेवायला लागलोय. माझ्या ताटात जाईन फुफुटा.
आता करायचं राहिलं का हे?
आणि पाणी कोण द्यायचं? हा
घ्या तुम्ही बरं.
माझ्या नजर जास्त आलं बाई.
नाही अडकत, दमाने खावा.
हा ना मग खावा. हा का माझ्या नजर जास्त अडकाय ते तू काय नाटक करताय का?
नाही अडकत, नाटक तर लय करता. हा कशाचे नाटक.
भूक लागली म्हणताय खरं. दे दे पाणी.
घ्यायचं नाही हातानं.
हम्म आता नाही त्याच्यासाठी तुझ्यासोबत लग्न केलंय हाताने हाताण्यासाठी का नाही.
धरा प्या.
भाजी बी कसली बनवली की
करायचं की मग, आम्हाला येत नाही तर स्वतः करून खायचं.
तिखट नाही ना काय नाही.
मग स्वतः करून खायचं वा.
जरा चांगलं बनवलं तिखट ती खाव्या खायसारखं. बहिणीचा म्हणते असं
एकदा करून दाखवा बरं कसं करता.
थांब, तुला उद्या करून दाखवतो, पुन्हा सांगतो तुला.
दाखवा दाखवा.
माझ्यासारखी भाजी कोणालाच येत नाही.
बर करून दाखवा, नुसतं म्हणू का करतो करतो.
मी लग्नाच्या आधी समजा केलेला आहे.
बर
भाजी केलेली आहे, भाकरी केलेली आहे, चपात्या केल्या आहे.
आता का करत नाहीत मग?
हा
आता का करत नाहीत?
आता तू आलीस ना आणि तुला शिकून जाणार.
आलीच ना.
उद्या मी तुला करून दाखवतो भाकरी चपात्या समजा करून दाखवतो. मग पुन्हा बघ.
बर दाखवा.
मग म्हणते ना भाजी न काम.
हा
हा कशाची भाजी असो, मटण असो, अंडे असो, कशाची भाजी असो, एक नंबर तुम्हाला तुला बनवून देणार.
होय काय? चल बस, सोनार आले वाटतं. हो, चल चल चल, आलोय.
बर बनवून दाखवायचं.
हम्म. हे बनली पाचशेत खावा आणि काय बा.
मग कशाला खायला ठेवा तिकडं, कशाला खायला?
आग पडली ना बाई, खावं लागेल ना काय ना काय.
आग पडली ना बाई. नाव तर लय ठेवता आणि खायचं वरून.
होय खायला
खायला तर चालूच.
तुझ्या काठी कुठं आहे?
सगळं तिकडं आहे तो का
काठी हे
काय ते कुठं आहे काय ते तिकडं आहे म्हणले की.
तुला मम्मी पप्पांनी शिकवलं नाही का भाजी बिजी बनवायची?
नाही शिकवलं.
नाही तुला वापस बोलायला लागलीस मला.
नाही, मी कधी केलंच नाही. मी कधी केलंच नाही.
बर ते फुफुटा उडू नको, एवढी माणूस जेवायला लागली इथं.
जेव्हा दमाना.
हम्म, मग फुफुटा उडू नको, थोड्या वेळ थांब, पुन्हा मी दळण ठेवून येतो. काय काय म्हणाय लागली? खाऊ मी शिवाय द्यायलीस का?
काय म्हणायले?
जर नाही खात नाही धर.
कुठं आता खाऊन का
धर की.
खावा?
जर नाही झालं.
पप्पाला फोन लावतो, मम्मीला पण फोन लावतो.
हं. काय म्हणता?
साक्षी वापस बोलायला म्हणतो, म्हणजे तिला नीट सांगा.
हं.
हां हां लावतो आता फोन. जेवण झालं, बाहेर जातो, लावतो फोन.
इथं लावा की माझ्यासमोर.
हां लावतो का?
काय माहिती.
माझ्यासमोर लावा की.
मग तो वापस बोल वापस बोलायला लागली.
मी बी सांगते मला किती हे करतात म्हणून.
हम्म. काय
नुसतं काम करायला की सारखं काम सांगतात मला.
असला तर आला असला तर हो.
मग कोण आहे का नाही माझ्या तो?
कोण ऐकणार आहे?